मालक ऊनाला चिरडायला लागलेत का कामाला चिरडायला मिळत लागा नाही.
ह्याला काय याची गरज आहे का?
आव अरे ही ते काय केलं गेला नदीला. किती वाजले बघ बरं, होईन का आता? हा.
बघा ते येडा पोलीस कसा टाकतात फास.
सोड ते बैल.
गाडी इकून टाक. बरोबर टाकायला हे बघ, ते काढायला लागतंय बाजूला. लहान बरं का सगळं.
तुला ते बैल सोड रे.
काका बघा बरं हे येड्या डोकाचं. टाका टाकते तर मी बघत आहे. चल अरे जा.
दिली.
कोण म्हणलं रे गोरखनाथ तिकडे गेलो मी? नसलं गेलो तर, नसलं गेलो तर, नसलं गेलो तर तुला काय करायचं ना तिकडे?
हुंडे म्हणले मला. कुठे गेलता मग? ते तुंतून वाजवाय गेलता.
हे बघा, हे कसं टाकलंय, मला म्हणतो ते कुठं तिकडून टाकतात ना तुम्ही आयामधून, तुम्ही असं टाक.
कसं? हम्म. काढ ना मग. त्याच हे करीत बसायचे. ते हुकला तर आपण हे करायचे.
नाही तेच म्हणा बराबरच आहे ते.
घाल त्याच्यात. घातलंस का? I, I. ये रे अलीकडे बाबा, चल अलीकडे कर जे कर ना.
आमचा सर्जा तो राजा.
आण, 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 आण. ई, छे, सर्जेराव ये. ऐ, लाव रे जातो, लाव ना.
एकच आडा मारू.
एकच आडा मार. ते झाड सोड.
सोन्याला काय केलं? दाव शिंगाला एक वर एक बांधलंय, खाली एक बांधलंय काय? शिंगावर एक, टकुऱ्यावर एक काय काय झालं सोन्या?
वरे वरी
काय झालं? खाजवायले काय? काल दोन आणले की तरी कसं काय खाजवायले? मी नाही रे भाऊ खाजीत, मी नाही मला काय घेणं देणं नाही.
गप्प घेत ते रे.
कोण भीत
बैल मारीत नाहीत.
मारित नाहीत मग कसं काय दबकायले?
त्यांना सुराला लावून देतो आता.
किती द्यायचे त्यांच्याकडे?
हे त्यांचे बैल, आपले आपले बैल आपण धरायचे. सर्जे सर्जेराव ये, सर्जा.
माय माग कुठे आहे रे बाबा?
सर्जी.
ते पाला खायला नाही वडीत. सोन्याकडे बघा कसा करायला सोन्या, तिकडे बघा,
हो.
सोन्याकडे बघा ना.
सोन्याला वाटतं मला धरावा आधी.
हो बघा ना.
अरे राजा, सर्जा रे.
गुन्हे बघायला, सोन्या बघायला. ह्यांना पाणी पाजायचं वा. पाणी पाहिजे दुपारा. कुठं पाहिजे होते रे? कसलं ऊन लागायला लागलंय. 4 वाजले तरी ऊन लागायलंय मरणाचं. कसला ऊस असला असला उन्हाळ्यामध्ये ऊस कसला आलाय.
हो हो
नंबर 1
तरी जय तरी जय धरा रे.
लागलात का सरीला?
हे चला.
आणा की 2 सऱ्या आणा ना.
मला ते लगेच पाहिजे.
लगेच उपणार ते.
आई वाट आहे नी.
आहे का वाट?
दादा जमान चालतं इथं. मोठं तिकडे आहे.
ह्याला सांगितलं का नीट धरायचं? होय, नवीन पाहुण्याला सांगितलं नीट धरायचं.
माय लय मोठं दिसायला तिकडे. जमान जाऊ दे, हळूहळू जाऊ दे एवढं तास. चला
बैलाला बी सवय लागली हा. बैलाला सवय लागली लेकराची म्हणलं. लपलात का आडोसाला?
एवढं तुकडं येईल.
मोठा आहे
जोड आहे काय
किती? 1 एकर असेल ना का नसन?
1.5 एकर, 1.5 एकर.
सगळं रान मिळून 1.5 एकर आहे म्हणला.
नाही ते खालचं एक एकर आणि हे दीड एकर.
खरं
हो म्हणजे ते काटात काढून किती द्या असं
संपूर्ण टाकायचं होईन का? 4 वाजले, 4च्या पुढं संपन.
डबल जोड आहे ना, काय झालं?
संपन काय?
दोन तास आणले
हां,
आपलं ते आत लागून
काही बी आधी कामं कर जाऊ ना कर.
त्याच्यामुळे संग राहते बघ लेकराची.
असं केलं.
आवत नाही बघा बराबर बनलं मालक, आवत नाही बराबर बनलं म्हणलं.
हा आऊत नाही म्हणू नको, जू म्हण जू.
हो की ते जुचकी
आकूट पडलंय जरा.
लय चाकूड झाले ते,
नाही करावा
लयच वार सुटले ना.
सुतार आहे हे लय ओरिजिनल सुतार आहे म्हणले.
हा
माप बी माहित नाही त्यांना किती फुट असतं.
तुम्हालाच माहित नाही त्यांना ते काय सांगते ना.
आपण का बनवलंय ते आता त्यांच्या हे आता ते बनवतेत म्हणलं त्यांना माप माहित असते ना. ईदभर
काय हुडकायलास? चिवडा काय? निरमा काय? निरमा कशाला आणलाय? <laughs> बैल दे आणला काय?
ठेपा दिला की खायचा यार.
मला निरमा आणलाय म्हणलं कायला. <laughs>
बैल घ्यायला घेतला होता त्यांनी, मिळत लागा ना
खरं दोन धुतले आणि दोन बैल धुवायचा मेळच लागा ना.
त्याचा, मिळत लागा ना त्यांना. कवा मिळ लागते काय नाही. उद्या काय नाही लागत, पण परवा दिवशी लावावं लागेल थोडा.
हां, उद्या रविवार आहे.
आहे रे बा बघ.
ते अर्जा म्हणून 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 थांबतंय बघा त्याला.
अरे लय उन्हाचं बी करून नाही उपयोग होत रे.
हा, उन्हाची बेजारी होती बैलाची.
लय ऊन चटकायले. दिवस मावळ सर हाणलेलं परवडते, पण उन्हात बाहेर आहे आकाश सोडून जावं लागतं.
हो ना, हो ना, हा ना. ते बघा असं गुन्ह्या बैल चांगलं तोंड द्यायला त्याच्यामध्ये.
हा
हा, गुन्ह्याला माहिती आहे का नाही?
मग त्यांना माहिती आहे कामाला जायचे म्हणून.
सोन्या पाणी प्याला का सोना बा? त्याला तर खाजवाच वाटत आहे.
आपल्या मास्क लावतो ना,
मास्क <laughs> मास्क आहे काय ते?
मास्क लावतो करोना आता करोना.
ते बी कसं तोंड देते बघा ना. लावा म्हणत असेल तोंडाला.
ते लय हुशार आहे ते.
सोन्या एवढं गुन्हा करी जाऊ नको.
ते कोणाच्या काय ऐक रे गुन्हा आहे गुन्ह्या गुन्ह्या रे गुन्ह्या ना.
सोन्या येऊन उभा राहिला पलीकडून
त्याला कळत आहे पण कसं नाही कळायला आणि करतो त्यासारखं.
गुन्ह्यानं. मायावर तरी काय म्हणून आणतात माय.
तर माहिती
आणि ते तुमच्यासारखं करतो, दाव्यावर पाय देऊन उभा राहतो. <laughs>
माझ्यावर आली का तू जरा नाही लगेच लगेच माघारी उष्ण
हा मग मग कोणी सर्जन वैरण नाही खाल्ली. त्याच्या त्याच्या मानाला दुखायला ते म्हणते तुम्हाला ते बघा तर तुम्ही बघच ना.
नाही आलं ते नाही
उरलाय उरलाय ना उरलाय.
उठतच असतो कांदा कांदा निबर होत असतो तो. आता रान आता कसलं गदळ रान होतंय बाबा सकाळा, सगळं दगडन सगळं बांधन काय लय काय
हा, त्याच्यामुळेच उशीर झाला. तरी म्हणलं मी तुम्हाला उशीर कसं काय की झालाय.
नाही तर एका तासात तर रान होत. अरे यार थांबू नका, जाऊ द्या. तुम्हाला काय 8 वाजवायचे काय ते? एक तास आणलं नाही की नाही उभा केलं तर पाणी आण तुझ्या.
तुम्ही तर रानात यायला तर आम्हाला हाव खबर.
अरे पट्ट्या.
<laughs>
नाही. का व्हायचं तिथून? चला रे, चला रे, चला रे, एक जातं इकडं, एक तिकडं. नाही. पटकन उरकायचं ते. आय हो, बघ कसं लागत आहे का?
लागला तास, लागला तासाला आऊत.
बघ हे पास बघ, दिसते का?
हां भारी आहे, भारी आहे हो. हां नंबर एक तास आहे, नंबर एक पास आहे, नंबर एक.
कसलं आहे? हा बाताच माती लागते.
हां
एक एक तास महागारी त्यांचं म्हणजे.
लेवल लागली.
त्यांचं आलं की आम्ही गेलो की मग ते येतात.
ते उभा राहतो ते तुम्हालाच म्हणतोय तुम्ही रानात आलात का अलीकडे अलीकडे.
बघ ना, माईसारखाच आहे.
हे आलं गेलं बदल मायाकडून येतात माझ्याकडं. मायासारखं म्हणलात का माईसारखं म्हणलात?
मायासारखं, माईसारखं नाही, मायासारखं.
हां म्हणते इकडं उभा राहा बरं, इकडं उभा राहा, इकडं उभा राहा, इकडं उभा राहा.
तुला मायासारखं आणि माईसारखं का फरक दिसते का? होय.
कसं दिसता दिसना तुझं
दिसायला की तू काढ निसता.
फुलावर पाणी आण.
हा, दे.
नाही दिसायला, मी दिसत नाही.
इथं इथंच. हा, ते काय दिसायला?
लय काम नाही.
हा, इथं मगाशी बरं होतं मारता. ऐ
तुम्ही या नाही तर सावलीला राहत नाही.
इकडून घे, इकडून जा जा जा, जा बरं सर, येऊस तर बंद कर.
कोण तू?
हे चित्र चित्र.
बस वळा.
तेवढं काय पिलू का मोठं आहे?
चित्र आहे, चित्र बारीक आहे.
पळालं आवताच्या पुढं.
चाललं ना तुमचं.
चलू द्या, चलू द्या तुमचं,
डबे कुठं पडली किंवा पहिले आता सगळे वादळ वांदल थोडं वांदल. आता दिवस मावस तर आता तंबाखू नाही.
चलू द्या. बरं झालं पडली तर.
अरे अरे ये. चला, कशी लागाली सरी?
नंबर एक, नंबर एक.
काय ना, काय ना,
लय दाबू नका, थोडं ढिलं राहू द्या,
आव.
थोडं ढिलं राहू द्या म्हणलं, लय बी दाबत नेऊ नका.
अरे ये रे. ये, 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 ये. अरे ये. ये. नाही, आहे.